संगमनेर नगरपालिकेच्या कारभाराला नागरिक वैतागले, सोशल मीडियातून रोष प्रकट. तर पालिकेच्या स्वच्छ व सुंदर कारभाराचा सोशल मीडियावर भांडाफोड. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मंडळी, आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराची. हो मंडळी, पालिकेच्या भोंगळ कारभाराची. आता आपण असं का म्हणतोय की संगमनेर नगरपालिकेचा भोंगळ कारभार आहे म्हणून, तर हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूच शकतात. तसे बघितले तर संगमनेर नगरपालिकेचे ब्रीदवाक्य आपण ऐकतोच, सकाळी सकाळी घंटागाडीच्या भोंग्यातून आणि गावातील भिंतीवरही वाचत असतो. ते काय तर सुंदर संगमनेर, स्वच्छ संगमनेर. मात्र ते ब्रीदवाक्य खरं आहे का? मुळात खरंच संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छ आहे का, हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतंय. तुम्ही पण बघा, जवळपास एक महिना उलटला आहे. वर्दळीच्या रस्त्यावर अगदी मधोमध गटारी तुंबल्याने संपूर्ण सांडपाणी हे शाळेतील विद्यार्थी, चाकरमानी, स्थानिक नागरिक बोंबा मारतायत. पालिकेला सोशल मीडियाच्या माध्यमातून पालिकेचा कारभार जागृत नागरिकांनी चव्हाट्यावर आणला आहे. तर कागदोपत्री अर्ज करून विनंती देखील केली आहे की या गटारीची दुरुस्ती करा, मात्र पालिका प्रशासन अगदी कुंभकर्णाच्या झोपेतच. शेवटी आज मुहूर्त निघाला, मात्र तो देखील कसा तोही बघाच. झालेला प्रकार असा की संगमनेर शहरातील बहुचर्चित ठिकाण म्हणजे जोर्वे नाका. जोर्वे नाक्यापासून आत येणाऱ्या रस्त्यात इंदिरा वसाहत आहे. त्या ठिकाणी कित्येक महिन्यापासून गटारीचे पाणी हे रस्त्यावर वाहत आहे. या ठिकाणावरून प्रचंड नागरिकांची ये जा राहते. ग्रामीण भाग असोत की शहरी भाग, शाळकरी मुले असोत की शेतकरी, कामगार याच रस्त्यावरून ये जा करतात. पालिकेला वारंवार तोंडी व लेखी अर्जसुद्धा करण्यात आलेले आहे. पालिकेनेही कित्येक वेळा या ठिकाणी येऊन किरकोळ कारकोळ काम केले, परंतु हे काम किरकोळ काम निकृष्ट दर्जाचे असल्याने पुन्हा जैसे ते परिस्थिती निर्माण होते. गटारीचे पाणी हे नॅशनल हायवेच्या पलीकडे जात नाही, मध्ये कुठेतरी ब्लॉक आहे. त्यामुळे नगरपालिकेने बांधकाम विभागाकडे खोदकामासाठी परवानगी मागितली आहे, असे आरोग्य खात्याचे अमजद पठाण यांनी माध्यमांना बोलताना सांगितले आहे. व त्याचप्रमाणे काम लवकरात लवकर मार्गी लावू असे आश्वासनसुद्धा पालिका अधिकाऱ्यांनी दिलेले आहे आणि नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल देखील दिलगिरी व्यक्त केली आहे. बांधकाम खात्याला केलेला अर्ज देखील दाखवला गेला. मग आता काय, तर सदरचे गटारीचे काम हे बांधकाम खात्याच्या माथी मारून नगरपालिका स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात घालून किती दिवस काढणार आणि रोजच्याप्रमाणे सकाळी सकाळी स्वच्छ संगमनेर, सुंदर संगमनेरचा भोंगा वाजणार?
या जाचाला कंटाळून शेवटी इथल्या स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण झालेले आहे. या स्थानिकांनी पालिकेला न्यूज NMPच्या माध्यमातून गटारीचे काम लवकरात लवकर आणि उत्कृष्ट दर्जाचे करण्यात यावे, अन्यथा संपूर्ण परिसर येणाऱ्या काळात मोठे आंदोलन छेडेल असा देखील इशारा दिलेला आहे.
3 वर्षापासून, 3 वर्षा अगोदर पाईपलाईन टाकलेली होती गटारीची. ती आता 3 वर्षापासून आम्ही इकडं त्रास काढून राहिले याचा. गटार आता तर सध्या एवढ्या परिस्थिती बिकट आहे का गटारीचं पाणी वर घरात, गोळीत, रस्त्यावर शाळकरी मुलं येतात जातात. नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे, वारंवार निवेदन देऊनही नगरपालिका याच्यावर काही ॲक्शन घेत नाही. नगरपालिका आणि 10 दिवसापासून इथं फक्त खड्डा करून आणि उडवाउडवीचे उत्तर चालू ठेवलेले आहे. याच्यामध्ये नगरपालिका काहीच हस्तक्षेप करत नाही. गटारीचं पाण्याचा वास दिवसभर वास राहतो. गटारीचं पाणी रस्त्यावर, शाळकरी मुलं येतात. तिकडं मोहम्मदिया मस्जिद आहे, मस्जिद नमाज जाणारे लोक आहे, तिथं पूर्ण गटारीचं पाणी जमा होतो. ते गटारीचं पाणी गाडी आल्यामुळं सगळं अंगावर उडतो. फार वारंवार त्यांना निवेदन देऊनही काही उपयोग झालेला नाही आहे. नगरपालिकेने याच्यावर काहीतरी उपाय काढून आणि लवकरात लवकर या गटारीचा काहीतरी बंदोबस्त करून देणे हीच आमची विनंती.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडून नमाजीला लोक येतात, ये जा करतात, त्यांच्यावर गाड्याने गाड्या ये जा करणाऱ्या गाड्यांच्या पाण्याच्या अंगावर छिटे उडतात, त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो. नाहक त्यांना विनाकारण शाळेची मुलं ये जा करतात. एवढा लई मोठा प्रॉब्लेम आहे. घरातसुद्धा पाणी आहे आमच्या बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये सगळं गटारीचं पाणी आहे. आंघोळीला बसायच्या वेळेस 50 वेळा विचार करावा लागतो, आंघोळ करू का नको, कारण पाणी जात नाही, काय करणार आम्ही? हे याचा काहीतरी नगरपालिकेने सोल्युशन करावं, नाहीतर आम्ही याच्याबद्दल तीव्र आंदोलन छेडू. याच्यापूर्वी जसं छेडलं होतं.
संगमनेर नगर परिषदेद्वारे जोर्वे नाका या ठिकाणी जो ड्रेनेजचं ब्लॉकेज झालेलं आहे, त्या ठिकाणी नगर परिषदेद्वारे ड्रेनेज साफ करण्याबाबत पूर्ण कार्यवाही चालू आहे. आणि या ठिकाणी ड्रेनेज हायवेमध्ये ब्लॉक झाल्यामुळं जोपर्यंत हायवे ऑथॉरिटी आम्हाला ड्रेनेज साफ करण्याकामी, खोदण्याकामी परवानगी देत नाही, त्यासाठी तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हायवे खोदू शकत नाही. आणि त्यासाठी नगर परिषदेद्वारे हायवे ऑथॉरिटीला रस्ता खोदण्याबाबतची परवानगी आम्ही मागितली आहे. आणि या ठिकाणी नवीन पाईप क्रॉस करण्यासाठी आम्ही परवानगी हायवे ऑथॉरिटीची मागितली आहे. साधारणतः 1 तारखेला नगर परिषदेद्वारे हायवे ऑथॉरिटीला पत्र दिलेलं आहे. अद्याप नगर परिषदेला हायवे ऑथॉरिटीची रस्ता खोदण्याबाबतची परवानगी न मिळाल्यामुळं नगर परिषदेला या ठिकाणी ड्रेनेजचे पाईप क्रॉसिंग करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहे. आणि त्यामुळे सध्या जे काही दैनंदिन जो काही ड्रेनेज ब्लॉक आणि त्याचं पाणी रस्त्यावर वाहत आहे, जोपर्यंत आम्हाला हायवे ऑथॉरिटीची परवानगी मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता क्रॉसिंग करण्यासाठी पाईप टाकता येत नाही. सगळ्यात महत्त्वाची त्यामुळे नगर परिषदेद्वारे युद्धपातळीवर ड्रेनेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी प्रयत्न करत आहोत आम्ही. ड्रेनेज ब्लॉक असल्यामुळे जो काही ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर जात आहे आणि त्यामुळे परिसरातील नागरिकांना त्रास होत आहे. यासाठी आम्ही नागरिकांसाठी दिलगिरी व्यक्त करत आहोत. परंतु आणि आम्ही जास्त लवकरात लवकर आम्हाला हायवे अथॉरिटीमार्फत परवानगी मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.